कारल्याचं नाव सुद्धा ऐकलं तर तोंड कडू पडतंय माझं. माझंच नाही, बऱ्याच जणांसोबत असं होतं. आज मी कारलं अशी पद्धत वापरून बनवणार आहे, त्यामुळे कडू अजिबात लागणार नाही. ही पद्धत माझ्या आईची आहे. नमस्कार, मी Nikita. Nikita's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कारलं गोल गोल आकारामध्ये फोडी कट करून घेतले आहेत. आता आपण याला एका याच्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडी हळद घालायची आहे आणि अगदी थोडं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिट आपण हे झाकून ठेवूया. 5 मिनिट झाले आहेत. आता आपण एका वाटीमध्ये हे कारल्याचं पाणी पिळून घेऊया. हे कारल्याचं पाणी भाजीमध्ये अजिबात आपल्याला वापरायचं नाही. तर बघा किती पाणी निघत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कारल्यामधलं पाणी पिळून घेतलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये मी वाटलेला लसूण घातला आहे. वाटलंच तर थोडे तुम्ही जिरे पण घालू शकता, पण मी नाही घातलं. आता आपण यामध्ये कारले टाकूया आणि तेलामध्ये आपल्याला कारलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. अगदी थोडी इथे मी हळद घातली आहे, लाल तिखट 1 चमचा, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला आणि आपला घरगुती स्पेशल काळा मसाला 1 चमचा घातला आहे. मसाला ऑर्डर करण्यासाठी वरील नंबरवर SMS करा. चवीपुरता मीठ टाकून मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. वाटलंच तर थोडं तुम्ही गूळ सुद्धा यामध्ये ॲड करू शकता, पण माझी आई गूळ घालत नाही, त्यामुळे मी नाही घातला. गूळ घातल्याने भाजी अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे तुम्ही घालू शकता. तर वरतून आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी तयार आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर घरचे बोटं चाटून खातील, अजिबात कडू लागणार नाही. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.